जय माता दी. आई राजा उदो उदो, आई सप्तशृंगी मातेचा उदो उदो. मी आई साहेब आई सप्तशृंगी माता भक्त संतोष पुंड, संगमनेर. तुम्हाला मी दीप अमावस्याविषयी, उद्याच्या दीप अमावस्याचे महत्त्व सांगणार आहे. दीप अमावस्या दीप अमावस्या ही आषाढाच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. दीप अमावस्या का साजरी केली जाते त्याचे तुम्हाला कारण सांगतो. कारण त्याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिना चालू होणार असतो. श्रावण महिना म्हणजे आपल्या सणासुदीचा महिना. श्रावण महिना सणच सण असतात. श्रावणी सोमवार असतात, नागपंचमी असते, त्याच्यानंतर रक्षाबंधन असतो, भरपूर सण त्या श्राव त्याच्यामध्ये असतात. गोकुळाष्टमी असते, भरपूर सण श्रावणामध्ये येत असतात. त्याच्यामुळे देवके देव महादेव महाकाल शिवशंकर भगवानांच्या स्वागतासाठी आषाढी अमावस्या साजरी केली जाते. आषाढी अमावस्याला आपण प्रथमतः काय करायचे? समजा आपल्या घरी देवीची गादी असेल किंवा नाथांची गादी असेल, कुठलीही देवाची गादी असेल, प्रथमतः त्या गादींचं गादीचे कापडं वगैरे सर्व बदलायचे. देवाला देवांना गोमूत्र, त्याच्यानंतर दही तूप दही तूप मध, त्याच्यानंतर गुलाब पाणी यांनी सर्व देवांना अभिषेक करायचा. जो कोणी देवीचा भगत असेल त्याने गंगेच्या गंगेच्या नदीच्या ठिकाणी जायचं, त्यांनी सुद्धा आंघोळ करून यायची. गंगेचं पाणी आणायचं, ते देवांना देवांना त्या पाण्याने आंघोळ घालायची. ज्याला शक्य होत नसेल त्यांनी नळाचं पाणी वापरलं तरी चालेल, कारण हे जल हे कुठलंही जल असलं ते जलाला महत्त्व आहेच. तर तुम्हाला आता आपण मेन विषयाकडे येऊ. दीप दीप अमावस्या का करतात? दीप अमावस्याला घरात जेवढे दीप असतील आपले, जेवढे दीप असतील, तुमची समय असेल, तुमची पंती असेल, तुमचा दिवा असेल, तुमच्या घरात जेवढे दिवे असतील, पूर्वीच्या काळी जे रॉकेलचे दिवे असायचे ना ते सुद्धा धुतले जायचे. आता रॉकेलचा दिवा कोणत्या घरात राहिलेला नाही. आता परच्याच्या घरात लाईट आलेली आहे. त्याच्यामुळे या दीपाला या दिव्याला खूप महत्त्व असते. हे दिवे त्या दिवशी सकाळी उठून घासायचे, पूर्ण घासायचे दिवे. संध्याकाळी शक्य होत असेल पूर्ण जेवढे तुमचे दिवे असतील ते आपल्या देवासमोर मांडायचे आणि सर्व सर्व दिवे पेटवायचे, जेणेकरून पूर्ण दिव देवासमोर लखलखाट झाला पाहिजे. जसे दिवेचा लखलखाट होईल तसा तुमच्या जीवनातसुद्धा लखलखाट होईल. तेल जाळणे हे खूप महत्त्वाचे असते. तेल हे दीप पौर्णिमेला जाळले तरी चालेल, इतर वेळेससुद्धा तुम्ही देवाला तेल जाळणे खूप महत्त्वाचे असते. तेल जाळण्याने आपल्यावर विघ्न दूर होतात व व देव आपल्याला साथ करते. एवढं बोलून मी मी तुम्हाला एवढी माहिती दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार आहे. तुम्ही माझी माहिती जरूर ऐका. माझ्या यूट्यूब चॅनलवर संतोष पुंड बासष्ट ब्याण्णव या चॅनलवर तुम्ही माझी माहिती ऐकू शकतात. आणि सर्वांनी हा चॅनल जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं वैशिष्ट्य म्हणजे माझ्या चॅनलमध्ये मी फक्त देवाचीच माहिती सांगत असतो. आजकाल लोकांना इतर फालतू विषयामध्ये जास्त इंटरेस्ट असतं, त्यांचे चॅनल खूप जोरात चालतात. माझा चॅनल देवीचा असल्यामुळे थोडासा स्लो आहे, लोकांना देवाबद्दल महत्त्व माहीत नसतं. तुम्ही तरी माझ्या सर्वांना विनंती आहे, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. जय माता दी. आई राजा उदो उदो, आई सप्तशृंगी मातेचा उदो उदो. सर्वांना दीप अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.